<clears throat> पोरं नमस्कार. पोलीस भरती पंधरा हजार सहाशे एकतीस जागा, बत्तीस दिवस फॉर्म भरण्यासाठी लागणारा कालावधी आणि आजपासून पोलीस गृह खात्यामार्फत पोर्टलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आणि फॉर्म भरायला तयार राहा. प्रत्येक घटकासाठी एकच फॉर्म भरायचा आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत, चार जिल्हे, त्याला अपवाद कसे आहेत, याबद्दलचं सविस्तर जाहिरात प्रकटन तुम्ही ऐकलंय. सर्व काही गोष्टी झाल्या, प्रत्येकानं सांगितलं. आता नवीन बॅच आहे, आपल्याकडं असं ग्राउंड आहे, आमच्याकडं तज्ज्ञ मार्गदर्शक आहे, आमच्याकडं भव्य सु भव्य इमारत आहे, है ना, वैयक्तिक लक्ष आहे, खायला आणि पियायला हे हे आहे. प्रत्येक जणांनी सांगितलंय, त्यापैकी मी काही वेगळा नाही. पण सांगायचं तात्पर्य, ऑनलाईन पोरांना वेगळं काय द्यायचं, तर आपली जी शौर्य बॅच आहे त्या शौर्य बॅचमध्ये मराठीचा सिलेबस संपलाय. त्याच्यातल्या चार पाच टॉपिकच्या ज्या गोष्टी राहिल्यात ते वाघमारे सर कव्हर करतील. महत्त्वाची गोष्ट, गणितामध्ये आपण उद्या जे प्रकरण चालू करायलो त्याचं नाव आहे पाण्याचे टाके नळ. त्यानंतर बुद्धिमत्तेमधले दोन प्रकरणं राहिले त्या बॅचमध्ये. त्यानंतर जी केचा पार्ट बाकीच्या बॅचमध्ये लाईव्ह असताना तिथं दिसणार आहे. पण एवढं होऊन तुम्हाला वाटलं आता एवढे मोठे व्हिडिओ पाहायला वेळ नाही, भरतीला कालावधी आपल्याला अडीच ते तीन महिने भेटणार आहे. मग या तीन महिन्यामध्ये काय करायचे, तर त्यासाठी आत्तापर्यंत झालेल्या पेपरचं प्रश्न आणि त्या प्रश्नाचं विश्लेषण. ही बॅच आहे केवळ एकोणपन्नास रुपयाला. बॅचचं नाव काय आहे? P Y Q batch, police भरती. सर्व लेकरांनी जॉईन करा. फीस आहे केवळ एकोणपन्नास. सर्व पेपरचं एक्सप्लेनेशन असेल. एक्सप्लेनेशन कसं असेल, मराठवाडा किंवा छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभाग, जिल्हे आठ, तालुके शहात्तर, क्षेत्रफळान मोठा बीड. मग आपण त्याच्यात काय करणार, समजा मी परभणीत राहतो, महा क्लास परभणीत आहे, पहिला पेपर परभणीचा. मग परभणीचा पेपर कोणता, परभणी पोलीस शिपाई, नंतर कोणता चालक, नंतर कोणता बँड्समन. ओके, आता परभणीत एस आर पी एफ आहे का, नाही. मग परभणीतून एक मे एकोणीसशे नव्याण्णवला कोण निर्माण झालंय, हिंगोली. मग हिंगोलीमधला पेपर कोणता, हिंगोली जिल्हा पोलीस शिपाई. त्यानंतर हिंगोली बँड्समन, हिंगोली चालक. आता प्रत्येक ठिकाणी चालक आणि बँड्समनचे पेपर झालेत का, नाही. मग Hingoli S R P F आहे का नाही, तिथला पेपर. आता आपण एक पेपर <clears throat> पेपरचे पंचवीस प्रश्न मराठीचे वाघमारे सर, पंचवीस प्रश्न जी केचे, पंचवीस प्रश्न गणिताचे मी स्वतः, आणि पंचवीस प्रश्न बुद्धिमत्तेचे, असे चार विषयाचे दररोज शिक्षक तीन तासला येऊन पेपर बुगा करून टाकणार. तत्पूर्वी त्या बॅचमध्ये तो पेपर तुम्हाला सोडवायला येणार, कळलं का, त्याचे आन्सर की येणार ते नाही का. भारताचे खालीलपैकी राष्ट्रपती कोण, द्रौपदी मुर्मू, ऑप्शन एक, असं टिक केलं की घर हिरव्या रेषा फिरतात का, तसं दिसणार. हा, मग त्याच्यानंतर मी एक्सप्लेनेशन काय सांगणार की बाबा द्रौपदी मुर्मून निवडणूक कोणाच्या विरोधात लढवली, त्या किती क्रमांकाच्या राष्ट्रपती आहेत, राष्ट्रपतीसाठी कलम बावन्न कशी आहे, है ना. त्यानंतर राष्ट्रपतीपद कोणाकडून स्वीकारले व पहिले राष्ट्रपती कोण, बिनविरोध निवडून आलेले राष्ट्रपती कोण, पहिले है ना दलित राष्ट्रपती हा आहे का, अनुसूचित जमातीचे राष्ट्रपती, शीख राष्ट्रपती, मुस्लिम राष्ट्रपती आहे का, राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवणारे पहिले उपराष्ट्रपती, त्याच्यानंतर राष्ट्रपती पदाचे पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश राष्ट्रपती होणारा कोण, ह्या सर्व गोष्टी तिथं ते एक्सप्लेनेशन मी देणार. तर ही batch आहे, ही batch सर्वांनी घ्यायची. फीस केवळ एकोणपन्नास रुपये. याच्यात जर कोणी कमी करत असेल तर ते सांगा, आपला कार्यक्रम फ्री फंडात त्यांना घ्यायचा. त्यानंतर मेन गोष्ट आहे ॲडव्हान्स पहा काय पोलीस भरती batch. आता या बॅचमध्ये जुने नवीन व्हिडिओ, नवीन जे चालू आहे ते सोबत हायटेक काय, कोणता प्रश्न टॅकल कसा करायचा, कसा समजून घ्यायचा, त्या संदर्भातची ही batch असेल. काल आता मेन गोष्ट काय आहे, ही जी batch आहे गेम चेंजर, याच्यामध्ये लक्षात घ्या दीड महिन्यात पूर्ण सिलेबस, प्रकरण चालू केलं, प्रकरण संपेपर्यंत संबंधित शिक्षक शिकवणार. प्रकरण चालू आहे वर्णमाला, वर्णमालेचा दोन तासात बुगा. आता तुला आतापासून हे शिकवायची गरज आहे का? लिहे घे लिहून महाप्राण काय म्हणतात, तर तू मेलेला बरा आहे का नाही? तुला बेसिक महाप्राण म्हणल्यावर रपकन तू काय म्हणणार ह, स्वतंत्र वर्ण म्हणल्यावर तू काय म्हणणार ल. मग फास्टॅग रिव्हिजन पंचवीस लेक्चरमध्ये मराठी, नंतर फक्त पी वाय क्यू. कोणती batch? ही batch आहे गेम चेंजर. फीस किती आहे? केवळ नव्याण्णव रुपये. हिच्यामध्ये रेकॉर्डेड प्लस लाईव्ह एकशे एकोणपन्नास रुपये, पूर्ण व्हिडिओ जुने, सोबत पी वाय क्यू, त्याच्यानंतर ह्या सर्व गोष्टी. याच्यापैकी कोणती तरी एक batch घ्यायची, पण ही batch तर कंपल्सरी घ्यायचीच, कारण हिचं एक्सप्लेनेशन मी स्वतः करणार आहे. म्हणून ह्या तिन्ही batch मी थंबनेलच टाकली की ह्या तीन batch तुमचं आयुष्य बदलणार. मी तुम्हाला सांगितलं की आपल्या ॲपमध्ये वीस लाखाचा टप्पा पार पडला आहे. आपलं ॲप डाउनलोड केल्यावर तुम्हाला तिथं असं दिसत असेल वन मिलियन असं दिसत असेल, कळलं का? काय दिसाले? वन मिलियन दिसाले का नाही? ॲप डाउनलोड वन मिलियन, तर ते वन मिलियन डाउनलोड नाही, वन मिलियन स्टुडंट आहेत त्याच्यात. कळलं का? कळलं का सर? त्यामुळे नाद कोणाचा करा, आपला नाही. मग यावर्षी पंधरा हजार सहाशे एकतीस, पाच हजारापेक्षा अधिक कॉल kangane सरला येणार आहेत. तुमच्या पंधरा रुपयाची batch जॉईन केली होती पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सोळा ऑगस्टची batch जॉईन केली होती सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सतरा ऑगस्टची batch जॉईन केली होती सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि अठरा एकोणीस वीस दोन हजार पंचवीसची batch जॉईन केली होती पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये. सर आपला निकाल आलाय. असे मला पाच हजार फोन यावर्षी येणार. हा कळलं का? किती फोन येणार? पाच हजार. मी तुम्हाला आवर्जून सांगितलं पुन्हा, महाराष्ट्रात भूतो न भविष्यती असा गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ ठेवणार, ते आपलं टार्गेट आहे. जीप काळी आहे, आवर्जून सांगायलो.
प्रेक्षकांपेक्षा गुणवंत विद्यार्थी जास्त असणार, त्याचे मायबाप, त्याची फॅमिली. आणि तुला एकच काम करायचे या वर्षी. काय म्हणलो, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, हे गाणं तुला लावायचंय. ती अंगावर त्या मित्रानं गुलाल टाकला पाहिजे. त्यानंतर तो आम्हाला फोन आला पाहिजे, तो फोन मी रेकॉर्ड केला पाहिजे, तो फोन अख्ख्या महाराष्ट्रानं ऐकला पाहिजे. यासाठी तुला अभ्यास करायचा आहे. आत्तापर्यंत तू आज टंगळ मंगळ केलं, भिकारचोट लोकांच्या नादी लागला, कोणाला तरी गोळा शिकवायला गेला, तिचा गोळा आउट ऑफ गेला आणि तू आतमध्येच मेला. तर ते होऊ नये यासाठी काय केलंय ह्या बॅचेत. पण याच्या अगोदर जे पोरं शौर्य बॅचला होते तिथला सिलेबस टू बी कंटिन्यू एक महिन्याच्या सर्व संपणार आहे. त्याच्यामध्ये पी ओ क्यू होतील, म्हणून तिकडे जर असेल तर इकडे नाही घेतली तरी चालते, पण बाकीच्या पोरांनी ही बॅच घेणं गरजेची आहे. कळलं का? फीस अतिशय कमी आहे. याच्यात बी काहीला प्रॉब्लेम असेल तर ॲपच मी ह्या नावचं करून देतो. त्यानंतर हॉस्टेल निवासी बॅच ती पण चालू आहे, तिथेही मोकार गर्दा आहे. पण वेळ जरी कमी असेल तर अंतिम टप्प्यात तयारी करताना काही पोरांच्या डोक्यात एक प्रश्न येतो. तो प्रश्न असतो, अधिकतर लोग ज्ञान और प्रतिभा के कमी से नहीं हारते, बल्कि इसलिए हार जाते हैं क्योंकि जीत से पहले वो अपना मैदान छोड़ देते हैं. अनेक लोक अंतिम टप्प्यात निगेटिव्ह होतात की यार आता दोनच महिने राहिले, मी करू शकतो का? हार और जीत अपने मन पर निर्भर है, मान लो तो हार है, ठान लो तो जीत है. आपल्या डोक्यात ती कन्सेप्ट आहे, आपण ठरवली तर सर्व होणार आहे. प्रत्येक बॅचवाला तेच म्हणत असते, तुझा अभ्यास चांगला असेल, तुझी लेखी चांगली असेल, तो ग्राउंड बी चांगला असेल, तुला कोणाची बॅच घ्यायची गरज नाही, तुला कोणाच्या हॉस्टेलला बी जायची गरज नाही. पण दोन तीन मार्कांना तुला कुठं कलाटणी भेटायली? कारण एकच मार्क लागण्यासाठी महत्वाचा असतो, रिझल्ट जाण्यासाठी दोनशे मार्क मायनस, दीडशे मार्क मायनस, ती आपल्या कामाचे नाहीत. ताण कोणाला येतो? दीडशे मार्काची पोलीस भरती आहे, एस आर पी एफ दोनशे. मग दीडशे मार्काची पोलीस भरती आहे ना, एस आर पी एफ किती आहे? दोनशे आहे ना, बरोबर आहे का? मग मला सांग, समजा एकशे पन्नास मार्काच्या पोलीस भरतीमध्ये समजा रिझल्ट क्लोज झाला एकशे एकतीस मार्कावर आणि तुला पडले एकशे तीस, तुला ताण येणार का नाही? येणार, कारण तू रेसमध्ये, तू कुठे आहे? रेसमध्ये. पण समजा रिझल्ट क्लोज झाला एकशे एकतीस मार्कावर आणि तुला मार्क सतरा आहे, तुला ताण येईल? तू तळ्यात नाही मळ्यात नाही, तुला ताण येईल का? ताण कोणाला येतो? जवळून हुलकानी दिल्यावर. ताण कोणाला येतो? लय दिवस बोलली ना आता अचानक बोलणं. ताण कोणाला येतो? मोबाईल आपणच घेऊन दिला आणि रात्री लावला तर दिवस रात्र ते एंगेजच लागायला, ताण येईल का नाही? तसंही भरती जेव्हा जवळून जाऊन हुलकावणी देते का, आरा रा रा ताण ताणच असतो. मग तो ताण तुला येऊ द्यायचा नाही तर लय मोठे पैसे नाहीत, ती बॅच घेतली तर घेऊ शकतो.
काल मी तुम्हाला काय म्हणलं, पण या वर्षी आपल्याला कार्यक्रम वेगळा करायचा बाळांनो. तीन batch आहेत, पी वाय क्यू आहे, ॲडव्हान्स आहे आणि गेम चेंजर. तुम्ही काय म्हणलं, तुमचा फोन येणार आवर्जून. मी तुम्हाला सांगितलं महाराष्ट्रात टॉप आपण ते काम केले. आता पुन्हा ह्या बॅचमध्ये प्रत्येक विषयाचे पी वाय क्यू तर एक्सप्लेनेशन होतील, सोबत तुम्हाला राईट दहा वाजता पेपर येईल सोडवाय सोडवायला. तो पेपर सोडवायचा लगेच तुम्हाला ऐंशी मार्क पडले, वीस कुठं कटले त्याचे एक्सप्लेनेशन संध्याकाळी चालू व्हायले प्रत्येक प्रश्नाचं. ॲडव्हान्स पुन्हा kangane sir म्हणल्यावर तुला माहिती आहे, एका प्रश्नावर तुला नदीच्या काटाकाटाने फिरून पुन्हा डबल तिथं आणतात. कळलं का? जी के पाठ झालं पाहिजे. आता जी के शिकून फायदा नाही. महाराष्ट्र भूगोल ह्या मी नद्यान नाल्यान खोड्यान खलाटीन वलाटीन ह्या गरतान बिरतान सर्व सांगितलं, मार्क आला एकच. आता वेळ आहे का नाही? आपलं काम काय, पी वाय क्यूच्या प्रश्नावर एक्सप्लेनेशन करू, ह्या प्रश्नाचा अंदाज त्या प्रश्नाशी घालून प्रश्न कव्हर कसे होतील, मार्क कसे कव्हर करता येईल याकडे लक्ष देऊन कमी वेळात रिझल्ट आणू. दहा वर्ष kangane सरनं गोट्या खेळल्या का? मग ह्या व्हिडिओवर कधी थंबनेल का? शिका पाच सेकंदात काळकाम एकचे गणित नाही. मग पाच दहा वर्ष आम्ही काय केलं, शेंगा सोडल्या का? नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. मोह बोलणं काहीला वाईट जरी वाटत असेल तर मी आवर्जून सांगितलं, जी लोक फडकन बोलतात, जी लोक कोणाला वाईट वाटेल असं बोलतात है ना, रोखठोक बोलतात, पण ती मनानं निर्मळ असतात. जी गोड बोलतात, भावनिक करतात, ती यायच्या एवढा हरामखोरच कोण नाही. हॅड करण आसन बापा आवन तेवन माझ्याकडे हे हा नाही, जे हे ते असंच आहे भाऊ. ही गोष्ट लक्षात घ्या. हे batch सर्वांनी जॉईन करण्याचा प्रयत्न करा. उद्यापासून हिचा सिलेबस चालू व्हायला आहे. नऊ वाजता आपला क्लास आहे, वयवारीचा शेवटचा प्रकार. उद्या आपलं प्रकरण पाहिलो आपण दुपारी तीन वाजता. इन्व्हर्टरचा प्रॉब्लेम होता म्हणून क्लास झाला नाही. दुपारी तीन वाजता आपला पहिला क्लास असेल, तो क्लास असेल पाण्याची टाकी नळ, आणि त्यानंतर आपला क्लास असेल लॉर्ड कर्झन, त्याच्यानंतर मोरलो मिंटो, त्यानंतर हार्डिंग दुसरा, आणि मग जाणार आपण गांधी युगाकडे. टिळक युग घेतलं आपण, त्यानंतर पुन्हा आपण येणार लॉर्ड रीडिंगवर, नाही चेम्सफर्ड, मॉन्टेग्यू चेम्सफर्ड, नंतर लॉर्ड रीडिंग, लॉर्ड आयर्विन. कळलं का? मग जाणार आपण क्रांतिकारी युगाकडे, जहालमतवादी युग, सुभाषचंद्र बोस, स्वातंत्र्याचा कायदा, लॉर्ड माउंटबॅटन, विन्स्टन चर्चिल, भारत स्वतंत्र झाला. पुन्हा आपण जाणार राज्यघटनेत. हे आपला पॅटर्न राहणार. त्यामुळे ताण घ्यायचा ना, सिलेबस अतिशय छान पद्धतीने घेऊया. सर्वांनी ह्या batch जॉईन करा, इतर लेकरांनाही सांगा. बाकी ताण घेऊ नका, मी सदैव तुमच्या सोबत आहे बाळांनो. उद्यापासून आपलं शेड्यूल तयार झालंय, घोडा मैदान सामने है. आता याच्यात तो जिंकणार आहे. शांततेच्या काळात ज्यानं घाम गाळला होता, कळलं का? अवसे नवसे गवसे आहा, जो गेल्या वर्षानुवर्षे मेहनत करू लागला, आपल्या कष्टाला जागू लागला, मायबापाच्या स्वप्नाबद्दल जो जागृत होता, रिझल्ट त्या लेकराचा आहे.
कळलं? त्या सर्व लेकरांना हृदयाच्या तळापासून भरभरून शुभेच्छा देतो. काही अडचणी असतील तर नक्कीच कॉल करा, तुमचा भाऊ म्हणून त्या अडचणी सदैव तुमच्या सोबत असेल. चला बाळांनो, सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. डाउनलोड करायचे V K class app. यूट्यूबला देखील दहा वाजता इथून पुढे आपला क्लास असेल चालू घडामोडीवर, पेपरमधल्या काही कन्सेप्टवर. जय हिंद, जय महाराष्ट्र.